जे का जीवनमुक्त ज्ञानी, त्यांचे शरीर पडो रानी अथवा पडो स्मशानी, तरी धन्य झाले. श्री समर्थांनी इथे जीवनमुक्त नावाचा शब्द वापरलाय. बऱ्याचदा आपणाची भ्रामक समजूत अशी असते आपली की अरे, एखाद्या माणसाला जर मृत्यू चांगला आला तर त्याची मरणानंतर चांगली गती असते, मग त्याला मृत्यू मंदिरात येतोय का म्हणजे तो धन्य झाला. पण ह्यावरती मोक्ष ठरत नाही. आपल्याकडे मोक्ष हा आयुष्यभर त्याने काय कर्म केलंय किंवा त्याने काय साधना केली आहे याच्यावर ठरत असतो. आणि मग जीवनमुक्त कोणाला म्हणतात, तर ज्या व्यक्तीने, ज्या साधकाने जगत असतानाच आपल्या कर्माद्वारे, आपल्या साधनेद्वारे मोक्ष अवस्था प्राप्त केली आहे आणि फक्त आपल्या देहाचे राहिलेले प्रारब्ध भोगायला म्हणून तो जीवन जगतोय. आणि मग असा जो जीवनमुक्त साधक असेल त्याचा मृत्यू हा रानावनात जरी आला किंवा स्मशानामध्ये जरी आला तरी मात्र त्या आत्म्याला जी पुढे गती मिळणार आहे ती चांगलीच गती मिळणार आहे, कारण तो जीवनमुक्त आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की मृत्यू कसा आला याच्यावर आपली पुढची गती ठरत नाही, तर आयुष्यभर त्याने काय कर्म केलंय याच्यामुळे त्याच्या आत्म्याची पुढची गती ही ठरत असते. जय जय रघुवीर समर्थ.